सन्माननीय नरेश म्हस्के साहेब, खंबीर नेतृत्व असलेले, अनेक समाजकार्य दादांनी केलेले आहेत. संपूर्ण ठाणे आणि मीरा भाईंदरमध्ये बस एकच ध्यान मध्ये ही रॅली निघणार आहे, लक्षात ठेवा. सर्वात प्रथम डीजे रथ, त्याच्यानंतर बाईकवाले, त्याच्यानंतर उमेदवार रथ. सन्मान्य राजेश भोईर, सन्माननीय सचिन मांजरेकर, सन्माननीय अनंत शिर्के, विकास पाटील, सौभाग्यवती वंदना विकास पाटील, सन्माननीय
सर्व आमचे सहकारी सहभागी झाले, त्यामुळे या महायुतीच्या रॅलीला एवढा मोठा प्रतिसाद मिळालेला आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण या ठिकाणी आलेला आहात. मी मनापासून आले आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे
चला, मोठ्या आनंदाने, उत्साहाने. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
प्रचंड मोठ्या संख्येने आपण सगळे या रॅलीमध्ये सहभागी झालात, त्याबद्दल ह्या परिसरातील आमच्या सगळ्या माता भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मित्र मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. मनसेचे मित्रमंडळी या ठिकाणी आलेले आहेत. भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर इतर अनेक विकासी पक्षांनी या महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. ही प्रचंड मोठी आणि ऐतिहासिक रॅली आपण ह्या ठिकाणी आलेला आहोत.
20 तारीख, 20 तारीख, धनुष्यबाण, धनुष्यबाण, फक्त धनुष्यबाण. चला, उमेदवार रथाच्या मागे ब्रास बँड आणि ढोल पथक.
येणाऱ्या 20 तारखेला आपण बहुमत.